या कारखान्याला जवळपास 80 ते 83 वर्ष झाली. म्हणजे आमचे पंजोबा, आजोबा आणि नंतर आमचे वडील श्रीकांत गुरु म्हणायचे, ज्याला बाबा म्हणायचे, आणि उत्कृष्ट कलाकार होते ते. मातीकाम एकदम उत्कृष्ट करायचे. आदल्या रात्री आपल्याला जी माती आपण वापरायचो, शाडूची माती, भिजत ठेवायला लागायची, फुगत ठेवायला लागायची.
हा,
त्याच्यानंतर तिला जसं आपण पीठ मळतो चपाती भाकरीचं, त्या पद्धतीने ती मळून आखणी शेवट असते सगळ्यात.
तसं मळून घ्यायचं,
पण वेगवेगळ्या व्हरायटी जिथे आहेत जास्वंदी फुलामध्ये आपण गणपती पाहू शकताय. हे झाकण्याचं काम म्हणजे धूळ बसू नये, पेंटिंग काम झालेलं आहे आणि याला अजून खूप वर्किंग.
धूळ बसून आहे, बरोबर. तर इथे आपल्याला मोठ्या मोठ्या मूर्ती बघायला मिळतात, 4-5 फुटाच्या अशा. नमस्कार सर्वांना, मी सिद्धांत नवीन व्हिडिओमध्ये ना तुम्हा सर्वांचंच स्वागत करतोय. आता आपण आहोत माझ्या गावी म्हणजेच श्री क्षेत्र harihareshwar मध्ये आणि आता आलेलो आहोत आपण सचिनदादा गुरव यांच्या इथे असलेल्या गणेश मूर्ती कला केंद्रामध्ये. तर इथे विविध प्रकारच्या गणेश मूर्ती आहेत, POPच्या आहेत, त्यानंतर शाडू मातीच्या सुद्धा आहेत. तर त्या सर्व आपण बघणार आहोत. सगळीकडे आता गणेशोत्सवाची लगबग सुरू झालेली आहे, पूर्वतयारी सुरू झालेली आहे. तर आज या कारखान्यामध्ये कशा प्रकारे गणेश मूर्ती आहेत आपल्याला बघायला मिळतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आहे ना तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नक्कीच गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट सुद्धा करायची आहे. आणि हो, आणखीन एक म्हणजे व्हिडिओ शेअर तर करालच, त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करून एक आणखी ऑप्शन ॲड झाले ते म्हणजे हाईपचं. तर आपल्या चॅनलला नक्कीच हाईप करा. इकडे मी तुम्हाला डिस्प्लेवर दाखवतोय की कशा प्रकारे हाईप करू शकता. कमेंट बॉक्सच्या इथे जाऊन तुम्हाला सरकवायचं आहे आणि हाईप करायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इकडे आहे गणेश मूर्ती कारखाना. दादा आहे तो आपल्याला माहिती देईलच. अशा प्रकारच्या सर्व इकडे मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. अजून ह्या पेंट व्हायच्यात. तर आत्ता दादा आहे आपल्यासोबत, सचिन दादा. आता काय सांगशील कारखान्याबद्दल, कधीपासून सुरुवात आहे, म्हणजे तू किती वर्ष करतोयस, तुझ्या आधी कोण करायचं, कारखान्याला एकंदरीत आतापर्यंत किती वर्ष झाली?
harihareshwar मधला हा पहिला पहिला कारखाना आणि ह्या कारखान्याला जवळपास 80 ते 83 वर्ष झाली. म्हणजे आमचे पंजोबा, आजोबा आणि नंतर आमचे वडील श्रीकांत गुरु म्हणायचे, ज्याला बाबा म्हणायचे, आणि उत्कृष्ट कलाकार होते ते. मातीकाम एकदम उत्कृष्ट करायचे ते. आणि त्याच्यानंतर पिढी पुढे चालत राहिली पाहिजे आणि त्यांनी आम्हाला जी कला दिली आणि त्या कलेनुसार आम्ही ही प्रगती चालू केलेली आहे आणि कारखाना पूर्वापार आपण चालू ठेवलेला आहे. आपण सगळे गणपती पाहू शकता, हे गणपती सगळे ऑर्डरचे गणपती आहेत.
शाडू मातीचे सुद्धा आहेत आणि POPचे सुद्धा आहेत. आपण या माध्यमातून बघू शकताय. आम्ही परंपरा जपलेली आहे आणि पुढची भावी पिढी म्हणजे आमचा पार्श्व त्या स्मित शिप्रा कला केंद्र आणि पार्श्व आर्ट अशा पद्धतीने या कारखान्याचं आमचं नाव आहे आणि पुढची पिढी चालली पाहिजे म्हणून पार्श्व जो आमचा आहे तो याच्या पुढे तयार होतोय आणि भविष्यात पार्श्वच्या याच्यामधून आणखीन उत्तुंग अशी कला बघायला मिळेल आपल्याला.
एक गणपती मूर्ती जी आपण घडवतो त्याची एक प्रोसेस आम्हाला थोडक्यात सांग.
की पहिले आपण जी शाडू मातीची जी मूर्त बनवायचो त्याची पहिली प्रोसेस म्हणजे आदल्या रात्री आपल्याला जी माती आपण वापरायचो शाडूची माती, ती भिजत ठेवायला लागायची, फुगत ठेवायला लागायची. त्याच्यानंतर तिला जसं आपण पीठ मळतो चपाती भाकरीचं त्या पद्धतीने ती मळून घ्यायची.
तसं मळून घ्यायची.
ती मळून झाल्यानंतर साचे असतात, आता माझ्याकडे दाखवायला नाहीये, खाली आहेत ते. त्या साच्यामध्ये आपण ती माती प्रेस करून आणि मग त्याचे 4 पार्ट असतात आणि ते एकत्र केल्यानंतर मग एक 5-10 मिनिटांनी ते भरून झाल्यानंतर ओपन करायचं. मग ती शाडूची माती तयार होते आणि मग त्याचे एक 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 पार्ट फिनिशिंग करून त्या पद्धतीने अशी मूर्ती तयार होते.
ओके.
त्याच्यानंतर ती मूर्ती तयार झाल्यानंतर पुढे ती सुकवायला लागते. सुकल्यानंतर त्याला पॉलिश, तरी पण शाडूची माती जवळपास एक 15 दिवस सुकायला जातात.
सुकायला तरी किती दिवस जातात? सुकायला पूर्ण मूर्ती परफेक्ट म्हणजे सुकेपर्यंत.
परफेक्ट. त्याच्यानंतर पॉलिश करून मग पहिला व्हाईटिंग, बॉडी कलर, नंतर तुमची त्याच्यावरती शेडिंग, नंतर कपड्याचे वेगवेगळे कलर्स, त्याच्यानंतर सोनेरी आणि मग आखणी आणि मग गणपती तयार होतो. एक गणपती जवळपास 20 वेळा तयार होतो.
आखणी शेवट असते.
आखणी शेवट असते सगळ्यात पूर्ण.
बरं.
परंतु आता टेक्नॉलॉजी प्रमाणे पुढे पुढे चाललेलो आहे.
बरोबर. आणि किती साधारण आता कारागीर असेल किंवा फॅमिलीमध्येच आपण हे करतोय ना?
आता कारागीर म्हणता येणार नाही, आम्ही पिढी म्हणजे आमची जी पिढी आहे आणि आमचे जे सगळे भाऊबंदकी आहेत हेच आम्ही ह्या कले ह्याच्यामध्ये आम्ही कला हे करतो. आणि संपूर्ण माझा चुलत भाऊ असेल, निनाद असेल आमचा, तो उत्कृष्ट डोळ्याचं काम करतो. माझा भाऊ पंकज तो पॉलिश काम, त्याची सोनेरी हे करतो. बाकी महिला मंडळ जे हिरे मोती लावायचं ते म्हणजे आमची संपूर्ण आम्ही घर गुरव परिवारच आम्ही ह्याच्यामध्ये झोकून दिलेला आहे.
आता ना आता आपल्याला कारखान्याबद्दल एकंदरीत माहिती दिलेली आहे, कधीपासून ह्याची सुरुवात झालेली आहे आणि किती पिढ्या त्यांचा कारखाना आता चालू आहे. साधारण किती तू बोललास 80 एक वर्ष, 80-83 वर्ष या कारखान्याला झालेली आहेत.
80-83 वर्ष झाली
तर आता इथे असलेल्या मूर्ती आहे ना आपण आता एक एक करून बघणार आहोत. त्यासुद्धा आपल्याला दादा दाखवेल एक एक करून कशा प्रकारच्या मूर्ती आहेत आणि कशा प्रकारे त्यांनी रंगकाम केलेलं आहे एकंदरीत. आणि आखणी म्हणजे जसं का म्हणजे एक जिवंत मूर्ती जी होते ती कला म्हणजे ती आखणीचीच असते, आहे की नाही?
आखणीची असते.
त्याशिवाय गणपतीची मूर्ती आहे ती अशी म्हणजे बोलकी होत नाही असं आपण म्हणतो. तर आखणी केलेल्या पण आहेत ना आता मूर्ती?
आहेत ना, आहेत ना.
ओके, तर त्या सगळ्या मूर्ती आता आपण एक एक करून बघूयात. दादा आता आपल्याला मूर्ती दाखवतोय एक एक करून. दादा, ही कशा प्रकारची आहे?
ही मूर्ती आहे ही प्युअर एकदम शाडू मातीची मूर्ती आहे. आपण पाहू शकताय.
बरं.
ही गेल्या वर्षीची आहे, यंदाचे मॉडेल आहेत पण मी तुम्हाला दाखवू शकतो. आणि ही पूर्ण झालेली आहे. ही शाडू माती, प्युअर शाडू मातीची मूर्त आहे. ही वजनाला खूप हेवी असते. आपण पाहू शकता याचं वजन खूप, ही एक 1.25 फूट आहे.
ही किती 1 फूट आहे का? 1.25 फूट
हा, आणि हिचं वजन जर आपण बघितलं तर POPच्या पेक्षा याचं वजन असतं.
वजन असतं.
हा, आणि आपण बघू शकतो कम्प्लीट पूर्ण प्युअर
पण कसं आहे, शाडूची माती असल्या म्हणजे शाडूची मूर्ती असल्यामुळे विसर्जनाच्या वेळेस अगदी सोपं पडतं. म्हणजे आता आपण हल्ली बघतो की POPच्या ज्या मूर्ती आहेत त्या विसर्जन केल्यानंतर वरती येतात वगैरे काय, पण शाडू मातीची मूर्ती विसर्जन केल्यानंतर लगेच विरघळून जाते.
लगेच नाही, पण ती विरघळते.
हा, विरघळते.
पीओपी पेक्षा शाडू माती लगेच विरघळली जाते, सोयीस्कर.
हा, विसर्जनाला पण सोयीस्कर. आता हा.
आपण पाहू शकता हे आपण वेगवेगळ्या व्हरायटी जिथे आहेत जास्वंदी फुलामध्ये आपण गणपती पाहू शकताय. हे झाकण्याचं काम म्हणजे धूळ बसू नये, पेंटिंग काम झालेलं आहे आणि याला अजून खूप वर्किंग आहे, खूप अजून काम आहे.
धूळ बसू नये, बरोबर. अच्छा, ते दागिने वगैरे अजून मला वाटतं रंगवायचे बाकी आहेत ना?
अजून दागिने रंगवायचे आहेत खूप, त्याच्यावरची डिझाईन्स आहे, सगळं संपूर्ण अजून आहे, आपण पाहू शकताय.
हा, हो, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. या इकडे मूर्ती दिसतात, यांचा अजून रंगकाम बाकी आहे संपूर्ण.
बाकी आहे त्यांचं सर. हे असे व्हरायटीज असतात, हे आपण इथे पाहू शकताय.
हा, इकडे टपला डब्बा मध्ये दिसतोय आपल्याला.
आपला डगा आपण हे बघू शकताय. आणि आमचे काका यांचं हरणेला तबला डग्याचं दुकान आहे, म्हणून त्यांचं श्रीराम प्रसन्न हरणे असं आम्ही टाकलेलं आहे.
हा, किती सुंदर मूर्ती आहे. अच्छा. <laughs> हे बघा.
<laughs> हा, त्यांचं श्रीराम प्रसन्न हरणे.
ओके.
हे श्रीकृष्ण अवतार मध्ये आहे, पेंटिंग व्हायची आहे अजून मोरावरती.
मोरावर दिसतंय आपल्याला मूर्ती.
हे कलश हे आपण पाहू शकतो, असं वॉश केलं जातं, त्याच्यानंतर अशी शेडिंग केली जाते, असे वेगवेगळे वेगळे तयार, आणि मग असे एक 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 रंग त्याला चढत जातात.
अच्छा, यांची आखणी झालेली आहे ना?
यांची आखणी झालेली आहे,
ठीक आहे, फक्त ही प्रभाळ वगैरे अजून रंगवायची बाकी आहे.
रंगवायची आहे. आपण तो हा बघू शकताय. अशा पद्धतीने अजून त्याचंही काम आहे, म्हणजे पहिलं, सेकंड आणि थर्ड असं.
हा, ही वेल्वेट मध्ये आहे का पेंटिंग?
हा वेल्वेट मध्ये आहे, रेड कलर मध्ये.
मस्त. तर आपल्या सर्व अशा म्हणजे घरगुती ज्या मूर्त्या असतात, सुबक आणि देखण्या, साईजने छोट्या, म्हणजे किती एक एक फुटाच्या असतील?
ह्या साईडला सुद्धा आहे. हा, ही 1.5 फूट, 1.5 फुटापासून स्टार्ट आहे.
1.5 फुटाचे. ओके. आणि आपल्या मोठ्यात मोठी किती आहे?
4 फूट आहे मोठ्यात मोठी.
4 फुटी.
हो, ती पाठीमागे आहे आपल्या, 3.5-4 फूट जे ते पाठीमागे आहे.
ओके, ती पण आपण बघूया.
हो, नाही ते तर पूर्ण बाकी आहे कलर काम, पण तुम्हाला बघू शकता.
हा, ती म्हणजे कलर काम झालंय तिचं काही? ओके, पण आपण ती मूर्ती बघून घेऊ, है ना?
हे आहे, आपण पाहू शकता.
अजून या बाजूला असलेल्या पण मूर्त्या दाखवतो. इथे बघा, इथे पण आहेत काही मूर्ती. यांचा पण अजून रंगकाम वगैरे संपूर्ण बाकी आहे.
हे बघा, हे बॉडी कलर झालेला आहे.
अच्छा, हे अशा प्रकारे बॉडी कलर करून झालेलं आहे.
हा, हे बॉडी कलर झालेला आहे, हे अजून बाकी आहे. तिकडे आहे हे नवीन खेकड्यावरती
अच्छा, खेकड्यावरती आपल्याला दिसतंय बघा, आई एकविरीची ही टोपी घातलेलं आहे.
आई एकविरा पेंटिंग काम बाकी आहे त्याचं.
हा,
आणि हे कलश मगाशी तो दाखवला तो 1.5 फुटामध्ये आहे आणि हा 2.5 फुटामध्ये आहे. त्याचा आता सौर मारलेला बाकी आहे, पेंटिंग काम सगळं बाकी आहे. हा बालाजी अवतार मध्ये आहे, आपण त्याचा पाहू शकता. व्हाईट धोती दिलेली आहे त्याला.
इथे मगाशी आपण बघितलं ना टबला डग्गामध्ये, त्या प्रकारची इथे पण आहे मूर्ती, अजून कलर काम व्हायचं आहे. ही पण मूर्ती खूप सुंदर आहे, रंगकाम झाल्यावर आणखीन मस्तच होईल ती. हा
हे पण बालाजी टाईप मध्ये आहे.
ते ना,
हे फेटेवाला आहे, याचं बाकी आहे काम.
अच्छा,
आणि हे थोडंसं एक
फेटे बघू शकता तुम्ही.
वर्किंग त्याचं बाकी आहे. आणि हा थोडासा वेगळ्या मॉडेलमध्ये आपण बघू शकतो. हे आम्ही कुठेही कला शिकायला गेलो नाही, हे आमच्या वडिलांनी दिलेली जी कला आहे आणि जी परंपरागत आलेली कला आहे त्याच्यातून चालू ठेवलं, त्याच्यातून डेव्हलपमेंट करत करत पेंटिंग काम इथपर्यंत आपण आणलेलं आहे.
हा, तीच पुढे आपण चालू ठेवलेली आहे. बरोबर. इकडे आपल्याला कलर्स दिसत आहेत ते सर्व.
हे असे कलर असतात सर्व. हा, हे सगळे वॉल्सांचे वगैरे कलर आहेत, अशा टाईपचे कलर आहेत.
हा, काम हे कधी चालू असतो मग? रात्री
हे आता चालू होईल काम, ते रात्री 1 वाजेपर्यंत काम चालतं आणि शेवटच्या दिवसापर्यंत काम चालू असतं.
थोडा वेळ. बरोबर.
कारण ही गणपतीची मूर्त असं आहे की त्या दिवशी दिलीच पाहिजे, किती काय केलं तरी ती पूर्ण करून दिलीच पाहिजे.
आणि ते काम शेवटच्या दिवसापर्यंत गेल्याशिवाय त्याला मजा पण येत नाही.
मजा पण येत नाही.
<laughs>
ती जी लगबग आणि ती जी हालचाल, त्याशिवाय कारखान्यामध्ये मजा येत नाही.
हा, त्या पहाटेपर्यंत.
रात्री तुम्ही जर आले तर मुलं असतात, म्हणजे मदतीसाठी पण असतात आणि थोडं टाइमपाससाठी पण असतात, की ते जेणेकरून आपल्याला उत्साह मिळतो.
हा, हो हो. हा,
तर आपण एक दिवस रात्रीचे सुद्धा या आणि तीही मजा बघा.
तर इकडेच आहे आपला harihareshwar चा समुद्र किनारा लगेच पाठी. आणि आता आपण मागच्या बाजूला आलोय. मगाशी आपण बघितलं तिकडे संपूर्ण वरती मूर्ती होत्या आणि आता आपण आलोय खाली मागच्या बाजूला. आणि इथे मगाशी दादा आपल्याला जसं बोलला की 4 फुटापर्यंतच्या मूर्ती आपल्याकडे आहेत, तर इथे आपल्याला मोठ्या मोठ्या मूर्ती बघायला मिळतात 4-5 फुटाच्या अशा. आता कशा प्रकारच्या त्या?
ती आपण बघतोय 4 फूट मूर्त आहे, ती राधाकृष्ण मध्ये आहे, ती पण 4 फूट मध्ये आहे.
ओके,
आणि बाकीच्या गाडीमध्ये आहेत 3.5 फूट, या 3 फूट 3.5 फूट.
हा,
हे आता पॉलिश झालेले आहे, यांना टचअप आहे, त्याच्यानंतर व्हायटिंग, बॉडी कलर, बरंच काम बाकी आहे अजून.
ओके, म्हणजे फक्त पॉलिश करून घेतलेलं आहे,
ती पॉलिश करून ठेवलेले आहेत. ती फक्त मूर्त ओली आहे, तिला जवळपास अजून 15 ते 20 दिवस सुकायला जातील.
सुकायला जातील.
हे हेवी असल्यामुळे हात हे बांधून ठेवायला लागतात आणि सुकल्यानंतर मग ती 4 फुटाची मूर्ती आहे, ही पण 4 फुटाचीच मूर्ती आहे राधाकृष्णमध्ये.
हा बरोबर. ओके, एवढी मूर्ती आहे, 4 फुटाची मूर्ती आहे. ही पण ही 4 फुटाचीच आहे ना? ही पण 4 फुटाचीच मूर्ती आहे.
आपण पाहू, ही श्रीवर्धनला जाणार आहे पेंट्या बोले यांच्या घरी.
अच्छा, आणि आपल्या घरातली मूर्ती कुठली आहे?
ही आपल्या घरातलीच मूर्ती आहे, 4 फूट ही आपली घरातली मूर्ती आहे.
अच्छा, ही घरातली आहे. बघा, हा दादाच्या घरचा गणपती आहे.
हे आपले अनिरुद्ध जे कलाकार आहेत या कारखान्यामध्ये, त्यांच्या निवासस्थानाची मूर्ती आहे.
हा, अच्छा, अनुच्या घरची.
हा, तो संपूर्ण जे शेला असेल, बाकीचे जे रंगरंगोटी आहे तो स्वतः करतो संपूर्ण, आपण पाहू शकताय.
हा, मस्त मस्त मूर्ती आहेत. ही आहे लालबागच्या राजाची मूर्ती. तर कारखान्यामध्ये असलेल्या संपूर्ण मूर्ती तुम्हाला दाखवलेल्या आहेत. शाडू मातीची पण होती आणि त्यानंतर POP मध्ये पण आहेत. खूप साऱ्या मूर्तींचं अजून रंगकाम करायचं बाकी आहे, ते आता होईलच, कारण आता थोड्याच दिवसात आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर नक्कीच गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर छोटासाच व्हिडिओ होता, कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन्स नक्कीच ऑन करून ठेवा, जेणेकरून आपला पुढे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.